Sudhirji, very very good morning.
Good morning sir.
झाली आंब्याची सेटिंग झाली? माग आंबा दिसतोय तुमच्या.
हा, झालं ना सर, सेटिंग झालंय आंब्याचं.
भुरी नाही ना? भुरी?
नाही नाही, बोरी नाही सर.
भुरीसाठी फवारणा घेतली?
घेतली की सर.
Okay, great. चला सुधीरजी, सगळ्यात पहिलं तुमचं welcome तुम्हाला या पॉडकास्टमध्ये. आणि तुम्ही 9117515253 या नंबरवरती तुमचा प्रश्न विचारलेला आहे.
हा हा.
तुमचा परिचय करून द्यायचा, पुन्हा तुम्हाला तो प्रश्न विचारायचा, मग मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल. आणि नंतर तुम्हाला हे जे व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केला जाईल. जे काही मी सांगेल ते फक्त ऐका, कारण जे काही मी रिकमेंड करेल ते डिस्क्रिप्शन मध्ये राहणार आहे आणि तुम्ही ते कधी पण बघू शकता, त्यामुळे ती काही चिंता नाहीये. तर सगळ्यात पहिलं तुमचा ओळख करून द्या आणि नंतर तुमचा प्रश्न विचारा.
माझं नाव सुधीर सोमनाथ उबाळे सर. राहणार माढा, जिल्हा सोलापूर. माझा प्रश्न असा होता सर की आता मार्चमध्ये आपले हे घ्या पाणी सोडल्यानंतर स्ट्रोक जे कमी निघतोय त्याच्यासाठी काय करावं लागेल सर?
Okay.
म्हणजे कळीला जे Stroke पाहिजे तो मिळत नाही टेम्परेचर वाढल्यानंतर.
Okay. Yes yes yes, समजलं मला ते. हे समस्या तुमची एकट्याची नाही, ही सगळ्यांची राहते. जेव्हा आपण जास्त तापमानामध्ये, कमी आर्द्रतेमध्ये आणि प्रखर सूर्यप्रकाशात पहिलं पाणी देतो त्यावेळेस.
हा
कारण पहिलं पाणी जर तुम्ही चांगलं दिलं तर निघणारं पान हे चांगलं निघेल आणि चांगल्या पानातूनच चांगली कळी निघते जी लांब असते, आणि लांब कळीचंच तुम्हाला चांगलं फळ म्हणजे मोठ्या आकाराचं फळ मिळत असतं.
हा हा हा
तर इथं एकच आणि एकच आणि एकच सोल्युशन आहे तुम्हाला, ते म्हणजे पाणी जास्त द्या.
हा
जर तुमच्याकडे खूप जास्त तापमान वाढत असेल आणि तेलकट डाग जर बागेमध्ये नसेल तर मी सांगेल पहिलं पाणी ड्रीपनी तुम्हाला 8-10 तास द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला शक्य असेल 2-3 दिवसात तर लगेच मध्ये मोकळं पाणी द्या.
हा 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 हा
मोकळं पाणी दिल्यामुळं तुमचे पानं चांगले निघतील, स्ट्रॉंग निघतील. आणि पहिलं पाणी दिल्यानंतर 7व्या 8व्या दिवसानंतर तुमचं अव्हेना न्यूट्रीमिक्स चालू झालंच पाहिजे, कारण अव्हेना न्यूट्रीमिक्स मधनं 6 न्यूट्रिएंट मिळणार आहे, sulphur, magnesium, zinc, ferrous, copper आणि मँगेनीज.
हा नाही,
प्लस तुमची मुळांची वाढ चांगलं करणारे वेगवेगळे ऑर्गॅनिक ऍसिड पण त्याच्यामध्ये आहेत. मुळांची वाढ चांगली झाली तरच पाणी कितीही खाली पाणी दिलं, मुळं जर नसतील तर ते काय पाणी वरती जाणार नाहीये.
जाणार नाही.
म्हणून मुळांची वाढ होण्यासाठी पण तुम्हाला अवेना न्यूट्रीमिक्स अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आता पहिलं जे पाणी आपण देतो त्यामध्ये मी 2 प्रोडक्ट रिकमेंड करतो. एक आहे Restater.
Restater हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये रूट ग्रोथ प्रमोटिंग हार्मोन्स आहेत. हे तुम्ही ज्यावेळेस द्याल त्यावेळेस 100% तुमच्या इथं मुळांची वाढ अतिशय चांगली होईल, मुळांची संख्या वाढेल, मुळांची लांबी वाढेल आणि मुळं सतत वाढले पाहिजे. याच्यासाठी दुसरं प्रोडक्ट मी रिकमेंड करतो जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, ज्याचं नाव आहे Dr. Growth. Dr Growth 2 gram प्रति झाड या पद्धतीने पाण्यात मिक्स करून ड्रीपने जर दिलं तर जमीन तुमची भुसभुशीत राहील, मुळांची वाढ चांगली होईल आणि पाहिजे तेवढं पाणी त्याला वरती जाणार आहे. मग आता हे केल्यानंतर तुमचं जे निघणारं पान आहे ते स्ट्रॉंग निघालं पाहिजे, तर मग त्याच्यासाठी कॅल्शियमची कमी नाही पडली पाहिजे. म्हणून 10व्या दिवशी मी पुन्हा Drip Cal एकरी 2 किलो द्यायला सांगतो, ज्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्मचं कॅल्शियम आहे 40% आणि ते लगेच पांढरं मूळ ऍक्टिव्हेट झालं की ते ऑक्साईड फॉर्मचं कॅल्शियम मिळतं आणि पान वेडवाकडं नाही निघणार, पान एकदम स्ट्रॉंग निघेल आणि ती स्ट्रॉंग पान तुमची स्ट्रॉंग मादीकळी बाहेर काढणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पानं चांगले कसे निघतील, हिरवेगार कसे राहतील याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा तुमचं पान चांगलं होईल, एक 15-20 दिवसाचं ते पान होईल, त्याच्यानंतर तुम्ही त्याला Kausa Max नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याची फवारणी घ्यायची आहे. कारण कौसामॅक्स मध्ये तुम्हाला कॅल्शियम पण मिळेल, बोरॉन पण मिळेल, झिंक पण मिळेल आणि मॅग्नेशियम मिळेल. हे चारही अन्नद्रव्य तुम्हाला सिलिकॉन बरोबर मिळतील. म्हणजे पान तर चांगलं ठेवेलच, पण जे काही टेम्परेचर वाढल्यामुळं जे काही ट्रान्सपिरेशन, पानातून जे पाणी बाहेर पडतं ह्याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी सिलिकॉन पण तुम्ही त्याच्यामध्ये कौसामॅक्स मध्ये आहे, ते पण तुम्हाला तिथं कामाला येईल. तर ह्या प्रोडक्टचा एक वापर 2 ml 1 litre पाण्याला तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मॅनेज करा, पानं चांगले, कळी चांगली, फळ चांगला, एवढं फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
सर माझं आताच तिसरं ट्रेनिंग चालू आहे तुमचं आंबे बहारचं. मी पहिलं बहार सक्सेस केला सर गेल्या वेळेस. आता सेकंड बहार आहे आंबे बहार.
बर, आता जे काही तुम्ही शिकले त्याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं?
हा. सर खूप म्हणजे भरपूर फरक आहे बरं का. म्हणजे आमच्या इकडे जे जे हे आपले कन्सल्टंट आहेत त्याच्यात आणि आपल्यात सर लय खूप फरक आहे. गेल्या वर्षी मला कन्सल्टंट नाही केलं सर, तुमच्या पण आपलं ते हे केलं तर ऑनलाईन ट्रेनिंग केल्यामुळे कन्सल्टंटची गरज पडली नाही सर गेल्या वेळेस पूर्ण टोटली.
सुधीर, मी आता आपण समोरासमोर आहे म्हणून मी तुला आता अरेतुरे करतो, कारण तू माझ्यापेक्षा वयाने, येस, मी तेच सांगतो की माझ्यापेक्षा 20 वर्षांनी लहान आहे, 20 ने 22 वर्षांनी लहान आहे.
सर माझं वय खूप कमी आहे, मी आता 26 वर्ष कंप्लीट होईल सर मला. हं, हं, हं,
आणि ह्या वयामध्ये युथला हे जे 50-50 तासाची ट्रेनिंग तुम्ही करताय, त्यांनी एवढं नॉलेज मिळतंय, PhD पेक्षा कमी नाहीये.
हं.
आणि याच्यासाठी मी माझं पूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. 2007 पासून आतापर्यंत जेवढं केलंय मी ते सगळं एका मस्त फॉर्मॅटमध्ये पूर्ण भारत आणि भारताच्या बाहेर फिरून हे सगळं संकलित केलेलं आहे. आणि वेगवेगळे प्लॉट बघून वेगवेगळ्या वातावरणात त्या डाळिंबामध्ये काय होतं हे सगळं बघून हे 50 तासाचं ट्रेनिंग असेल किंवा नवीन लागवडीचं 16 तासाचं ट्रेनिंग असेल किंवा आता आंबे बहाराचा असेल, मृग बहाराचा असेल, हे जे ट्रेनिंग आहेत हे मी डिझाईन करतो आणि त्या त्या शेतकऱ्याला ते ती इन्फॉर्मेशन देत असतो. तर 100% याचा फायदा होतो. मी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना पण सांगेल की बिना ट्रेनिंगची शेती करू नका, बिना शिकता शेती करू नका. आपल्या आईवडिलांनी ज्या चुका केल्या त्या आता आपल्याला करायच्या नाही. त्याच चुका जर आपण पुढे केल्या तर आता जे आपले प्रॉब्लेम आहेत तेच प्रॉब्लेम आपण पुढे नेणार आहे, आपल्याला बदलावं लागणार आहे.
बरं. सर तुमच्यामुळे सक्सेस झालं सर. माझी काळी जमीन होती एक वरून एक सर अर्धा पाऊण फूटवर काळी जमीन आहे आणि खाली मुरुम आहे पूर्ण, म्हणजे ड्रीपची लाईन सुद्धा पूर्ण मुरुमातच गेलेली आहे. मग इथं बाकीच्यांचं म्हणणं आहे इथं होत नाही सक्सेस, म्हणजे काळ्या जमिनीत.
Okay okay,
पण मी तुमचं ट्रेनिंग केलेलं होतं त्याच्या विश्वासावर सर फक्त तुमच्या ह्याच्यावर फक्त लावली केलं आणि सक्सेस केलं पण सर तुमच्यामुळं.
great great Sudhir, wish all the best आणि एकदम सक्सेसफुल प्रोग्रेसिव्ह डाळिंबाचा उत्पादक म्हणून तू तुझ्या एरियामध्ये पुढे यावं आणि जे काही आपले शेतकरी बांधव आहेत तुला बघून त्यांनी प्रोत्साहित व्हावं आणि चांगली शेती करावी. कारण डाळिंबा एवढे पैसे कशातच नाहीये आणि ते पैसे कमी नाही होणार आहे, कारण डाळिंबातले प्रॉब्लेम वाढतायत आणि सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आता बऱ्यापैकी आपण फार्म DSSच्या शेड्यूलच्या माध्यमातून देत आहोत.
नाही. केलं नाही.
ठीक आहे.
आणि सर तेलकट पूर्ण टोटली कुठं एका ह्याला सुद्धा नव्हतं गेल्या वेळेस, कसलं तेलकट नव्हतं पूर्ण.
फक्त तेलकट साठीच्या ज्या मी फवारण्या सांगतो ना, पहिली फवारणी Microshield किंवा हुवासांची, दुसरी फवारणी एखादं केमिकल त्याच्यामध्ये घ्यायचं आणि तिसरी फवारणी आता ह्या वर्षी मी Secure P नावाचं एक प्रोडक्ट सांगतोय.
हा. माईक रुपये एनर्जी एनर्जी.
हा, एक नंबर, येस येस, एक नंबर प्रोडक्ट आहे. 2.5 ग्रॅम एका लिटर पाण्याला घेऊन ते पण प्रोडक्ट सिनर्जी नावाची कंपनी त्याचं मार्केटिंग करते, पण ते प्रोडक्ट आहे फिशपा नावाच्या कंपनीचा, तर ते पण प्रोडक्ट एकदम चांगले त्याच्यावरती काम करते.
असं आहे का? सर शालीमार कापड जे आहे जर लवकर आपण टाकलं तर काय परिणाम होईल का, म्हणजे जर टेम्परेचर?
काय होतं माहिती का, तिचं जे रिफ्लेक्शन राहतं ना त्याच्याने थोडीशी मधमाशी यायला थोडी कानगाड करते, कारण तिला थोडंसं कम्फर्टेबल नाही वाटत आहे त्याच्यामध्ये यायला.
हा हा. असं आहे का? हा हा हा.
तेवढाच एक प्रश्न आहे. अदरवाईज टेम्परेचर वाढल्यानंतर आपण त्याला टाकू शकतो. जर तुझ्याकडे भरपूर मधमाशी असेल किंवा पेट्या आणून ठेवलेल्या असतील तर काहीच हरकत नाही, लवकर टाकलं तरी पानं चांगले राहतील, ट्रान्सपिरेशन तिथं होणार नाहीये.
हा हा. हा. Thank you sir.
ठीक आहे Sudhir, wish you all the best. Thank you, thank you, thank you.
Thank you sir.